हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Accordance. Accordanceचा मराठीत अर्थ मेळ, त्यानुसार, बरहुकूम, अन्वये, त्याप्रमाणे किंवा तदनुसार होत आहे. Accordanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, They acted in accordance with the rules. दुसरा वाक्य आहे, The decision was made in accordance with the law. तिसरा वाक्य आहे, We must proceed in accordance with the plan. चौथा वाक्य आहे, The report was prepared in accordance with the guidelines. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.